दिला कर, तर पूर्ण दोन जर जर निर्णय वाट आम्हाला जे काय आंदोलन करायचंय ते आम्ही करणार आहोत आम्ही सकाळपासून सगळे दिव्यांग बांधव इथं दो मुलामध्ये बसलेले आहेत प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही जय शिवराय जय भीम अपंगाचे तारणहार व लढवले नेतृत्व माजी मंत्री आदरणीय बच्चू भाऊ कडू यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये अपंगाचा लढा हातामध्ये घेतल्यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून लढाया सुरू केल्यानंतर या ठिकाणी खरोखरच अपंगाच्या अनेक बाबतीत न्यायपदरात पाडून देण्याचं काम बच्चू भाऊने केलेलं आहे परंतु अद्यापही अनेक मागण्या अपंगाच्या प्रलंबित आहेत सर्वात महत्वाची मागणी या ठिकाणी मला अशी जाणवली त्यांची मागणी आहे की जी अपंगासाठी लाभ देण्यासाठी जी वयोमर्यादा आहे ती आठ शासनाने रद्द करावी आणि फक्त आपण हाच दृष्टिकोन समोर ठेवून प्रत्येकाला त्या ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे आणि दुसरी आठ या ठिकाणी आमदार खासदार आणि विशेष निधीतून जी त्यांची मागणी निधीची ती शासनाने तात्काळ दखल द्यावी कारण अपंग व्यक्ती ही त्या ती ठिकाणी स्वाभिमानाने जगला पाहिजे याची सरकारने बांध ठेवावं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने तळागाळातल्या उपेक्षित दबलेल्या आणि सर्वसामान्यांसाठी फार मोठा दिलेलं आहे परंतु राज्य करते आणि लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे का डोळे जाग करत आहेत मी तर असं म्हणेन अपंग बांधव हे शरीराने अपंग परंतु लोकप्रतिनिधी आणि सरकार हे मनाने दिव्यांग त्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या मान्य पत्रात काढून घेतल्यासाठी बीड जिल्ह्यातून या दोन्ही आंदोलनाला ू भाऊच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जे दिव्यांग बांधव जमलेत त्यांचं खरोखरच या उन्हामध्ये त्यांचं लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू आहे त्यांचा मी या दाद देतो आणि माझ्या शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचाचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील माझ्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब जे मतकर अण्णासाहेब महारवर व इतर सर्व मान्यवर आहेत आमच्या या अपंगाच्या या लढाई लढाईमध्ये या सर्व आघाडीवर आमचा पाठिंबा राहील हे या ठिकाणी मी जाहीर करतो आणि थांबतो धन्यवाद